नमस्कार, मी सागर बळवंत काठे पुन्हा एकदा आपलं Sagar kathe या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आपण मुंबई शहरामध्ये राहत असतो. मुंबई शहर हे भारतातील एक प्रमुख शहर आहे. त्या शहराला जे पाणीपुरवठा करणारे जे तलाव आहेत त्या तलावांविषयी बऱ्याच जणांना माहिती नसते किंवा त्यांची नावंसुद्धा माहिती नसतात. तर त्याविषयी एक छोटासा व्हिडिओ घेऊन मी इथे आलेलो आहे. मुंबई महानगराला पाणीपुरवठा करणारे तलाव, या तलावांची यादीच मी या स्क्रीनवर देणार आहे. एका पाठोपाठ एक असे सहा तलाव मी तुम्हाला या स्क्रीनवर दाखवणार आहे. तर आपल्याला माहिती असावेत की आपल्या महानगराला किंवा शहराला हे तलाव पाणीपुरवठा करतात. तर पहिला तलाव आहे विहार तलाव. या तलावाचं बांधकाम अठराशे साठ साली झालं. दुसरा तलाव आहे तुलसी तलाव. या तलावाचं बांधकाम अठराशे एकोणऐंशी साली झालं. तिसरा तलाव आहे तानसा तलाव. या तलावाचं बांधकाम अठराशे ब्याण्णव साली झालं. चौथा तलाव आहे मोडक सागर तलाव. या मोडक सागर तलावाचं बांधकाम एकोणीसशे पंचावन्न साली झालं. पाचवा तलाव आहे वैतरणा तलाव. या तलावाचं बांधकाम एकोणीसशे बहात्तर साली झालं. आणि सहावा तलाव आहे भातसा तलाव. या भातसा तलावाचं बांधकाम एकोणीसशे ऐंशी साली झालं. तर हे सहा तलाव मुंबईला दररोज पाणी पुरवठा करत असतात. तर ह्या तलावांची माहिती आपणाला असावी किंवा त्यांची नावं आपल्याला माहिती असावीत, त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला समजा आवडला तर जरूर लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा चॅनल आणि कमेंट्स करायला मात्र मित्रांनो विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.